Namaste guys, welcome to my channel. आज माझ्या गावची यात्रा आहे. अचानक शूटिंगची डेट आल्यामुळे मला तिकडे जावं लागलं आणि यात्रेला मी खूप लेट पोचले.
आपल्याला काय जाते यात्रा यात्रा करायला.
शूटिंगची डेट आणि यात्रा एकाच दिवशी असल्यामुळे मला खूप मॅनेज करावं लागलं.
अशी मस्त मस्त बॅग घ्यायला. मला त्यातली एक अजून बॅग आवडलेली, पण विषय काय झालाय, एवढ्या बॅग घेऊन मी करू तुला बाबू काय नाही ना घ्यायचं अजून?
बट मी हॅप्पी आहे की मी यात्रेला पोहोचले. माझी बहीण आणि मी माझ्या भावासोबत, छोट्या भावासोबत फिरायला आले यात्रा. तोपर्यंत सगळे लोक घरी गेले होते, पाहुणे वगैरे आले असल्यामुळे जेवणासाठी.
तुला अजून काय घ्यायचं नाही ना?
पण आमची यात्रा लेट असते, नऊ दहा वाजेपर्यंत दुकाने असतात, त्यामुळे काही वाटलं नाही.
पण हे लगेच यात्रा दिवस माहिती.
मी यात्रेमध्ये फिरले, थोडीफार शॉपिंग केली, सगळा एन्जॉय केला.
मामी या, काका या.
बघू शकता तुम्ही, यात्रेच्या अजूनही शॉपिंग चाललेलीच आहे लोकांची. मग नंतर मी माझ्या क्लासमेट लोकांसोबत एन्जॉय केला, कारण की हे लोकसुद्धा वर्षा वर्षानंतर यात्रेलाच भेटतात, त्यामुळे मी खूप एन्जॉय केला. आमच्या क्लासमेट आता लग्न <laughs> झालेत क्लासमेट लोकांची सुद्धा, पण खूप एन्जॉय केला त्यांच्यासोबत. खूप भारी वाटलं मला त्यांच्यासोबत एन्जॉय करून, त्यांना भेटल्यावर, गप्पा मारल्यानंतर ना. आणि माझी फॅमिली पण होती, त्यामुळे मी फॅमिलीसोबत पण माझा एन्जॉय केला. माझ्या सिस्टर्स छोट्या मोठ्या सगळ्या चालल्या असल्यामुळे मला त्यांच्यासोबत पण टाईम स्पेंड करायला खूप भारी वाटलं. आणि यात्रा असल्यामुळे तर सगळे एन्जॉयच करत होते. एवढे फिरल्यानंतर ना तर मला चक्करच यायला लागली होती. तो खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं आणि मी तर फार एन्जॉय केला. मला जास्त व्हिडिओज घेता आले नाही, कारण की मी खूप लेट पोचले होते आणि मला यात्रा पण एन्जॉय करायची होती. त्याच्यानंतर मी माझ्या बहिणीसोबत बसले. ही माझी बहीण आहे अनुजा, आणि मला तिच्यासोबत पण टाईम स्पेंड करायला भेटला. आम्ही खूप एन्जॉय केला फॅमिलीने सुद्धा. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही आमची यात्रा, सगळे मस्त बसून एन्जॉय करतायत. आमच्या यात्रेमध्ये जास्तीत जास्त पाळणे असतात, त्यामुळे सगळे लोक पाळण्याचा वगैरे आनंद घेतात. आणि यात्रा वर्षातून एकदा येते, त्यामुळे ते सगळे जास्तीत जास्त आनंद घेण्याचा प्रयत्न करतात, कारण इतर दिवशी खूप कामं असतात, प्रत्येकजण बिझी असते, कॉलेज, जॉब आणि बाहेरगावी असल्यामुळे गावी जास्त यायला भेटत नाही लोकांना. बट यात्रा म्हटलं की सगळे लोक वेळात वेळ काढून यात्रेला येतात. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा.